जय श्रीकृष्ण दोस्तांनो, आज आपण पाचव्या अध्यायाचा एकोणतीसावा म्हणजे पाचव्या अध्यायाचा शेवटचा श्लोक पाहत आहोत. भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सरधयं सर्वभूतानां ज्ञात्वा ता ज्ञात्वा मा शांती मृच्छति. जेव्हा मनुष्य एखादे शुभ कर्म करतो तेव्हा तो त्या शुभ ज्याने शुभ कर्म करतो त्या शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी, पदार्थ इत्यादी आपले मानतो आणि त्याच्यासाठी शुभ कर्म करतो, त्याला त्या कर्माचा भोक्ता मानतो. जसे एखाद्या देवतेची पूजा केली तर त्या देवतेला पूजारूपी कर्माचा भोक्ता मानतो. कोणाची सेवा केली तर त्याला सेवारूपी कर्माचा भोक्ता मानतो. एखाद्या भुकेल्या व्यक्तीचं अन्न दिले तर त्याला अन्नाचा भोक्ता मानतो. एखादी या मान्यतेला दूर करण्यासाठी भगवान उपयुक्त पदात म्हणतात की वास्तविक संपूर्ण शुभ कर्माचा भोक्ता मीच आहे, कारण प्राणीमात्राच्या हृदयात भगवान विद्यमान आहेत. म्हणून कोणाचे पूजन करणे, कोणाला अन्न पाणी देणे, कोणाला मार्ग दाखवणे इत्यादी जितकी शुभ कर्म आहेत त्या सर्वांचा भोक्ता भगवंतालाच समजले पाहिजे. लक्ष भगवंतच असले पाहिजे, प्राणी नव्हे. नवव्या अध्यायाच्या चोवीसाव्या श्लोकातही भगवंतांनी आपल्याला संपूर्ण यज्ञांचा भोक्ता म्हटले आहे. अहम ही सर्व यज्ञानां भोक्ता. दुसरी गोष्ट ही आहे की ज्यांच्याद्वारा शुभ कर्म केले जातात ते शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी, पदार्थ इत्यादी आपले नाही तर भगवंताचे आहेत. त्यांना आपले समजणे अज्ञानच आहे. त्यांना आपले समजून आपल्यासाठी शुभ कर्म केल्याने मनुष्य स्वतःच्या कर्माचा भोक्ता होतो. म्हणून भगवान म्हणतात की तू संपूर्ण शुभ कर्मांना आपल्या आपल्यासाठी कधीही करू नको, केवळ माझ्यासाठीच करताच कर. असे केल्याने तू त्या कर्माचा फलभागी होणार नाहीस, तुला तुझ्या कर्माचा संबंध विच्छेद होऊन जाईल. कामनेनेच संपूर्ण शुभकर्मे होतात. कामनेचा त्याग करून केवळ भगवंतासाठीच सर्व कर्म केले केल्याने अशुभ कर्म तर मुळातच घडणार नाहीत, तर तसेच शुभ कर्माशी आपला संबंध राहणार नाही. अशा प्रकारे संपूर्ण कर्माशी संबंधपणे सम संबंध विच्छेद झाल्यास परमशांती प्राप्त होते. लोकमहेश्वरम निरनिराळ्या लोकांचे निरनिराळे ईश्वर असू शकतात, तरी पण तेही भगवंताच्या अधीनच आहेत. भगवान संपूर्ण लोकांच्या ईश्वरांचेही ईश्वर आहेत. म्हणून त्या ठिकाणी सर्व लोक महेश्वरम पद दिले गेले आहे. तात्पर्य, संपूर्ण सृष्टीचे एकमात्र स्वामी भगवानच आहेत. तर मग एखादी प्रामाणिक व्यक्ती सृष्टीच्या कोणत्याही वस्तूला आपली कशी म्हणू शकते? शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी, प्राण, स्त्री, पुत्र, धन, जमीन, घर इत्यादींना आपले मानून बहुतेक लोक म्हणतात की म्हणत असतात की भगवान संपूर्ण संसाराचे मालक आहेत. परंतु असे समजणे समजदारपणा नव्हे, कारण मनुष्य जोपर्यंत शरीर, इंद्रिय, मन इत्यादींना आपले मानतो तोपर्यंत भगवंताला संपूर्ण संसाराचे मालक म्हणणे म्हणजे आपण आपल्याला धोका देणेच आहे. कारण जर सर्वच लोक शरीरादी पदार्थांना आपलेच मानत राहतील तर भगवंताचे काय शिल्लक राहिले? ज्याने स्वामी ज्याचे स्वामी भगवान म्हणविले जातील, अर्थात भगवंताच्या वाट्याला काही शिल्लक राहिले शिल्लक राहिले नाही. म्हणून सर्व काही भगवंताचे असे तोच म्हणू शकतो जो शरीरादी कोणत्याही पदार्थाचा आपले मानत नाही. जो आपली जो कोणत्याही वस्तूला आपली मानतो ती वास्तविक भगवंताला इतर सर्व लोक महेश महेश्वर मानतच नाही. तो जितक्या वस्तूंना आपली मानतो तितक्या अंशाचा भगवंताला सर्व लोक महेश्वर समजण्यात उणीव राहत असते. मनुष्याला शरीर पदार्थाचा सदुपयोग करण्याचा अधिकार आपले समजण्याच्या मुळीच नाही. ते त्या पदार्थांना आपले मान न मानता केवळ भगवंताचेच संपूर्ण त्यांच्या सेवेत उपयोगात आणल्याने परमात्मशांतीची प्राप्त होते. सरदयं सर्वभूतानां ज्ञात्वा ज्ञात्वा मा शांती मृच्छती. जे संपूर्ण लोकांच्या ईश्वरांचे ईश्वर आहेत, कारणाशिवाय स्वाभाविकच प्राणीमात्राचे हित करणारे, प्राणीमात्राचे रक्षण करणारे आणि प्राणीमात्राचे प्रेम करणारे आहेत. असा हितैषी, रक्षक तसेच प्रेमी दुसरा कोणी नाही. अशा प्रकारे जाणून घेतल्याने परमशांती परमशांती प्राप्त होते. कारण वास्तविक <clears throat> तसेच आहेत. महान शक्तिशाली भगवान कोणत्याही प्रयोजनाशिवाय आपले परम सहृदय आहेत. मग भय, चिंता, उद्वेग, अशांती इत्यादी कसे होऊ शकतात? जीवमा जीवमात्राचे कारणाशिवाय कल्याण करणारे दोघेच आहेत, एक भगवान आणि दुसरे त्यांचे भक्त. भगवंताला जाणून काहीही मिळवण्याचे नाहीत. नानव व्याप्तमता व्याप्तम. मनुष्य स्वाभाविकच सर्वांचे हृदय सहृदय आहेत आणि भक्तही आपल्यासाठी कोणाकडून काही इच्छित नाहीत आणि सर्वांचे हित इच्छितो आणि हित करतो, म्हणून तोही सहृदय असतो. सहृदयम सर्वदेहिनाम. <clears throat> भक्तात जी श्रद्धेता येते तीही मुळात भगवंतापासूनच येत असते. भगवान संपूर्ण ज्ञान आणि तप यांचे भोक्ते आहेत, संपूर्ण लोकांचे महान ईश्वर आहेत, तसेच आपले परम सहृदय आहेत. या तिन्हीपैकी तिन्ही गोष्टीपैकी एक जो गोष्ट जर दृढतेने मानली तर भगवतप्राप्तीची रूपी परमशांती प्राप्त होते. तर मग तिन्ही गोष्टी दृढतेने मानल्या मग काय सांगायचे काय? अशा प्रकारे हा एकोणतीस अध्यायाचा अर्थ इथे संपतोय. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्ण संवादे कर्मसन्न्यासयोगो नाम पंचमोऽध्यायः. योगशास्त्रे श्रीकृष्ण संवादे <clears throat> कर्म संन्यास यो योगो अशा प्रकारे ओम तत्सत या भगवान नामाच्या उच्चारपूर्वक उच्चारणपूर्वक ब्रह्मविद्या आणि योगशास्त्र <clears throat> Shri भगवद्गीतोपनिषदरूपी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील कर्मसन्यास योग हा नावाचा या नावाचा पाचवा अध्याय ते पूर्ण झाला. जय श्रीकृष्ण.